CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरी परिसरातील अवैध देशी दारू धंद्यांना महापूर, पोलिसांच्या आशीर्वादाने चालत आहे खुलेआम देशी दारूची विक्री. बुटीबोरी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक चार अवैध देशी व हातभट्टीची मोहाची दारू अशा प्रकारचे अवैध धंदे दिवसेंदिवस खुलेआम मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा आरोप बुटीबोरी प्रभाग क्रमांक चार मध्ये राहणाऱ्या लोकांनी उपविभागीय पोलीस अधिकारी नागपूर विभाग नागपूर ग्रामीण दीपक अग्रवाल साहेब व बुटीबोरी ठाणेदार भोसले साहेबला दिलेल्या निवेदनात केला आहे. अवैध देशी दारू धंदे पोलिसांच्या आशीर्वादाने खुलेआम हप्तेखोरी करून सुरू आहेत. दारू पिणारे लोक आई, बहिणी व लहान मुलींची छेडखानी करतात. या प्रभागात सर्वात जास्त कामगार व शेतमजूर वर्ग राहत असून या प्रभागच्या अवैध धंद्यांमुळे कामगार व विद्यार्थी भयभीत आहे. या अवैध देशी दारू धंद्यांमुळे परिसरात गुन्हेगारी वाढत आहे. प्रभागाच्या युवा दिशाहीन होत आहे. हे देशी दारू व हातभट्टीचा मोवा हा कायमचा बंद करून यात जिम्मेदार असलेल्यांवर कारवाई करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात जनआंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी आकाश इचकटे, गणेश इचकटे, वनिता पारसे, दर्शना इचकटे, संध्या मांढे, ज्योती इचकाटे, कागल मांढरे, राणी मांढरे, पूजा इचकाटे, विमल पारसे, गीता इचकाटे, श्याम पारसे, प्रफुल्ल पारसे, सागर इचकाटे, राजेश पारसे व समस्त बुटीबोरी प्रभाग क्रमांक चारचे लोक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.
तुम्हाला जे वाईट बोलायचं असेल, जेवढं तुम्ही वाईट बोलसाल तेवढं मला असं.
किती दिवसांनी होईल बंद? चालू झाला तर आम्ही पोलीस स्टेशनला येऊ.
टोटल बंद. घोटमार.
आ?
नाही, मी मी माझा कॉर्पोरेट
सहा सहा महिने झाले चालवत आहे दुकानाले हे लोक. एक महिना ठेवतो, दोन महिने ठेवतो.
आज आज मी माझी काय ड्युटी नाही मोठी झाली नाही. तुम्ही काय मोठा फोन करून संध्याकाळ मला ड्युटी नाही. आता तुम्ही एवढ्या लोक जर सांगत आहात किंवा खरंच पैसा नाही, तर आम्ही जर खरंच बंद केलं तर याच्यापेक्षा पुण्य कोणतं आहे? याच्यापेक्षा पुण्य कोणतं आहे?
पुण्य आहे, पण पुण्य करून दाखवाल तेव्हा ना तुम्ही.
होणार हे असं काही नाही.
आ?
तुम्हाला चांगलं
केलं पाहिजे ना साहेब.
आ? पुण्य करून दाखवाल तेव्हा म्हणून.
म्हणता पण करत नाही.
तर
पूजा करू.